सराईत गुन्हे करणारी टोळी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार. गणेश नागनाथ भोसले वय 28, राहणार प्रियदर्शनी नगर विडी घरकुल. ईश्वर उर्फ रौनी भोलेनाथ चौगुले वय 25, राहणार रविवारपेठ जोशी गल्ली सोलापूर. नारायण उर्फ बबलू नागनाथ भोसले वय 32, राहणार प्रियदर्शनी नगर जुना विडी घरकुल सोलापूर व सद्दाम शब्बीर शेख वय 27, राहणार भारतनगर जुने विडी घरकुल सोलापूर यांच्या विरुद्ध सन 2021, 2020, 2023 व 2025 या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून आपखुशीने दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल असल्याने त्यांच्या विरुद्ध MIDC police ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियमन 1951 कलम 55 अन्वयेचा तडीपारचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी यांच्यावर कारवाई करून त्यांच्याकडील तडीपारचा आदेश क्रमांक 1941/2025 दिनांक 30 जुलै रोजी टोळीतील इसमाचे नावे गणेश भोसले, ईश्वर उर्फ रौनी चौगुले, नारायण उर्फ बबलू भोसले आणि सद्दाम शब्बीर शेख या चौघांना सोलापूर व धाराशिव या जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केले. त्यास तडीपार केल्यानंतर विजापूर येथे सोडण्यात आले.